ठीक आहे, चौकशी तर करणारच आहे आम्ही.
सर, चौकशी कराच आणि या ज्या शाळा समन्वयक म्हणून आज बातमी विविध वृत्तपत्र बातम्या लागलेल्या आहे, तर यांची अ, विभाग आयुक्त आपले अ, दिलीप गावडे साहेब यांनी प्रतिनियुक्ती रद्द करण्याचे आदेश दिले होते एकोणीस ऑगस्टला आणि रद्द केल्याशिवाय वर्षा मॅडमनी.
हं.
मात्र शिक्षणाधिकारी कैलास दातखिळे साहेबांनी पण यांना पुन्हा उपस्थित प्रमाणपत्र देऊन कार्यालयामध्ये ठेवलेले आहे पुन्हा, म्हणजे शाळेत जातच नाही शिक्षक लोक. मी मागे आपली एकदा भेट घेतली होती तुम्ही नूतन रुजू झाले त्यावेळेस.
हं.
खाली त्याला पुरावे जोडलेले बघा आणि याला कारणीभूत कैलास दातखिळे साहेब, कारण यांच्या संगनमतानं चालू होती सर्व गोष्टी.
ते निवेदन देताना.
जालना जिल्ह्यातील परतूर येथे कार्यरत असलेले शालार्थ समन्वयक म्हणून चंद्रकांत पौळ यांनी एक कोटी चौतीस लाखांचा भ्रष्टाचार केलेला आहे. या भ्रष्टाचाराची तात्काळ चौकशी करून त्यांच्याकडून ती रक्कम भरणा करण्यात यावी. तसेच संबंधित शिक्षक जे असलेले चंद्रकांत पौळ यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. तसेच हा व्यवहार तो त्यांनी नुसतं एकट्याने केलेला नसून याला संगनमताने हा व्यवहार झालेला आहे. याला जबाबदार प्राथमिक शिक्षणाधिकारी कैलास दातखिळे असतील, गट शिक्षणाधिकारी परतूरचे संतोष साबळे असतील, यांनी संगनमताने केलेला हा भ्रष्टाचार आहे. कारण विभाग आयुक्त असतील, सी ओ असतील, यांनी दोन हजार चोवीसमध्ये सहा महिन्यांपूर्वी ऑगस्ट एकोणीस ऑगस्ट रोजी या सर्व शाळा समन्वयकांच्या प्रतिनियुक्त कार्यालयीन कामासाठी केलेल्या असताना त्या तात्काळ रद्द करण्यास सूचना दिलेल्या होत्या. तसेच त्यांना शाळेवर रुजू होण्याचे आदेश दिलेले होते. मात्र यांना शाळेवर रुजू हे तर झालेच नाही, परंतु आयुक्तांच्या आणि सीओंच्या आदेश असताना देखील यांनी मोठ्या प्रमाणात दीड कोटी रुपयांचा सध्या भ्रष्टाचार केलेला आहे. हे तर फक्त परतूर तालुक्याचा आहे. अजून जर आपण उर्वरित जालना जिल्ह्यातील सात तालुक्यांचा हिशोब काढला तर पंधरा कोटीच्या वर हा भ्रष्टाचार झाल्याचा आमचा आरोप आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही या शाळा समन्वयकांना शाळेत पाठवा, विद्यार्थ्यांचं नुकसान थांबवा अशी मागणी करत होतो. मात्र इथले शिक्षणाधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत होते. कैलास दातखिळे असे शिक्षणाधिकारी यांनी यांना वारंवार मागणी करून देखील हे त्या शिक्षकांची पाठराखण करत होते. मात्र आता यांचे पुरावे हाती लागलेले असून यांनी जे शिक्षक लोक आयकर भरतात तो आयकर यांनी शासनाच्या खात्यातनं वर्ग करता यांनी स्वतःच्या खात्यात ती रक्कम वर्ग केली आणि तो पैसा डल्ला मारण्याचं काम या शाळा समन्वयकांनी आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. याविरोधात आम्ही आज जिल्हा परिषदेचे सी ओ जगदीश मियार साहेब यांच्याकडे गळ्यामध्ये असं मागण्यांचं पोस्टर घालून त्यांचं लक्ष वेधलं आणि तसंच संबंधित मागण्यांचं निवेदनही दिलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी याची तत्काळ चौकशी करतो आणि दोषीवर कारवाई करतो. जर येत्या आठ दिवसात त्यांच्यावर कारवाई झाली नाही निलंबनाची तर आम्ही आयुक्तांकडे आणि मंत्रालयात याचा पाठपुरावा करणार आहोत. धन्यवाद.
वरी या, वरी वरी.